नमस्कार मित्रांनो, चोवीस मेच्या प्रोमोमध्ये निशी आणि नीरज घरी येतात. नीरज म्हणतो, निशी आपण नाही जाणार आहोत. आता सध्या तुझ्या घरच्यांना आपली खूप गरज आहे आणि आपण त्यांच्यासाठी थांबायला हवं. नीरजचं बोलणं ऐकून निशीला खूप बरं वाटतं, पण मेघनाच्या प्लॅनवर पाणी फिरत असतं. खोतांच्या घरी झालेल्या गोंधळाचा मेघना फायदा उठवते आणि म्हणते, नीरज आपण मुंबईला जायचं आणि मुंबईला गेल्यानंतर तू तुझ्या डॅडसोबत आपला बिझनेस जॉईन करायचा. पण नीरजला हे अजिबात पटत नाही. मेघना म्हणते, निशी आणि तू, तुला एक बायको म्हणून असं वाटत नाही का तुझ्या नवऱ्याने सेटल व्हायचा गंभीरपणे विचार करायला हवा? उमा दाजीच्या फोटोसमोर रडत असते. तेवढ्यात रघुनाथ जातो आणि म्हणतो, उमा. उमा रडत म्हणते, आता मी काय करू? रघुनाथ म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी जातो आणि विजयरावांना समजवतो. ती म्हणते, अहो पण ते ऐकतील का? रघुनाथ म्हणतो, प्रयत्न करायला काय हरकत आहे आणि ओवीने आपल्यासाठी खूप काही केलं, तिच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. वेळ आली ना मी विजयरावांचे पाय पण पकडेल. विजय ओवीच्या रूममध्ये असतो आणि म्हणतो, ओवी मी तुला आता एकटीला नाही सोडणार, आपण दोघं पण लंडनला परत जाऊ. आता ओवीला काय बोलावं तेच कळत नाही. ती शांत बसून घेते. विजय म्हणतो, ओवी काय झालं, तू बोलत का नाही? दोघांचं बोलणं दारात उभा राहून रघुनाथ ऐकत असतो. ओवी जाणार म्हणून श्रीनूची खूप तगमग चालू असते. तर तो, ओवी मी कसा थांबू तुला आणि कुठल्या तोंडाने थांबू? आईने तुझ्यावर जो अत्याचार केला ना तो एखाद्या गुन्ह्यापेक्षा कमी नाही आहे आणि आता तुझ्या डॅडला मी कसं तोंड दाखवू? पण ओवी तू गेल्यानंतर माझं कसं होणार? नाही नाही, मी ओवीशिवाय जगूच शकत नाही. आता मी काय करू, तुला कसं थांबू? इकडे ओवीला पण श्रीनूबद्दल विजयला सांगायचं असतं, पण तिची मात्र हिंमतच होत नसते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.